तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सतरा नोव्हेंबर आणि काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनच्या बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असेल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी सोयाबीन बाजारभाव जास्तीत जास्त चार हजार एकशे एकतीस रुपये, कमीत कमी दर तीन हजार सातशे आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उदगीर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, कमीत कमी सोयाबीन बाजारभाव चार हजार शंभर आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर तुळजापूर जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे, कमीत कमी दर चार हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. त्यानंतर धुळे सोयाबीनचा प्रकार हायब्रिड, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती या ठिकाणी तेरा हजार तीनशे अडुसष्ट क्विंटलपर्यंत आवक, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर सांगली जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये, कमीत कमी दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर ताडकळस सोयाबीन नंबर वन आवक आहे सहाशे क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. त्यानंतर अकोला आवक आहे सात हजार क्विंटलची, सोयाबीनचा वाण पिवळा, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर हिंगणघाट वर्धा कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड जिल्हा नागपूर जास्तीत जास्त दर सोयाबीन भाव चार हजार सहाशे, कमीत कमी दर तीन हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर भोकरदन जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये, कमीत कमी दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यातील सोयाबीन बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.